नहीं.
क्या?
रस्ते, नालिया.
घंटा गाड़ी वगैरह आती है?
घंटा गाड़ी 15 दिन में महीने एक बार आती है.
बच्चों खेलने के लिए उद्यान?
नहीं.
ठीक है, नाली काटने कभी नगर पालिका के लोग वगैरह आए?
नहीं आए.
ठीक, क्या है फिर तुम्हारी समस्या और दूसरी बड़ी, सबसे बड़ी समस्या क्या है?
समस्या है रस्ते के, नाले के छे. पानी नल को आता नहीं है.
बारिश में पानी ठहरता तो क्या?
क्या करते हो, तो पाँव उठा उठा के चलना पड़ता है सच, वो कपड़े उठा के.
कोण इच्छुक आहात? काय नाव आहे तुमचं आणि काय तुमच्या भागातली समस्या आहे?
माझं नाव अक्षय लक्ष्मण जोगदंड. मी प्रभाग क्रमांक 1 मधील रहिवासी आहे आणि प्रभाग क्रमांक 1 मधील समस्या रस्ते, नाल्या, स्ट्रीट लाईटची कामे. परत आजपर्यंत समजा सेवालाल कॉलनीमध्ये रस्त्याची कामं कधीच झाले नाही, स्ट्रीट लाईटची कामं झालेली नाही. जर मला शिवसेना बाळासाहेब ठाकरे गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने जर उमेदवारी जर दिली तर मी इलेक्शन लढवून, निवडणूक लढवून हे प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
जर संधी नाही मिळाली तर?
मी प्रभागासाठी विकास काम करण्याचा पूर्णपणे ठाम माझा माझा विश्वास आहे आणि माझा फॉर्म मी 100% भरणार आहे.
पक्षाकडून जर तुम्हाला संधी नाही देण्यात आली तर तुमचं पुढचं काय विषय असणार आहे, काय करणार आहात तुम्ही?
मी प्रभाग क्रमांक 1 जे आहे ते शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आमचा पहिल्यापासूनच. जे शिवसेने आमच्या पक्षाचा जे आदेश असेल त्या आदेशाप्रमाणे मी हे करणार आहे.
काय नाव आहे आणि काय अडचण आहे तुम्हाला?
सरजी, मी पोपट खिल्लारे. मी इथं 20 वर्षामध्ये राहतो. मी माझ्या घराच्या साईडला एक 10 फुटाचा नाला आहे, बंधारा. तर त्याच्यामध्ये पूर्ण अशी पूर्ण घाण आहे. त्याच्या नाल्यामुळं माझ्या घरातल्या माझ्या मुला पोरांना त्रास होतोय. मच्छरचा त्रास असल्यामुळं आजारी पडतात. आणि दुसरी गोष्ट सांगाय म्हणजे आता नगरसेवक आमच्या गल्लीमध्ये असून देखील कुणी ह्या नाल्याचं काम आतापर्यंत कोणी केलेलं नाही. तर पावसाळ्यामध्ये पाणी आल्यानंतर पूर्ण आमच्या घरामध्ये पाणी घुसतंय. तर ह्याची मला असं वाटतं सरकारला माझी एक विनंती हात जोडून की आमच्या ह्या मातंग समाज आमचा पूर्ण या ठिकाणी पूर्ण राहतोय, तर आमची कोण दखल घेत नाही. तर त्यांनी पण आमची दखल घ्यावी आणि आमच्या जी काय समस्या ज्या आहेत आमच्या गोरगरिबाच्या तर आणि नाली नाली
नालीची समस्या सोडून नालीची समस्या सोडून गल्लीत अजून काय समस्या आहे?
आमच्या गल्लीमध्ये काय रोड केलेत, रोड केले, नाली काढा कोण येत नाही. नालीमध्ये पूर्ण कॅरी बॅग आहेत, टायर आहेत, सगळ्या ते मच्छर त्याच्यामध्ये पूर्णपणे वाहतंय. पूर्णपणे घरात मग मच्छर यायला चालू होतंय. ही नाल्या काढायला त्यांनी ती सहकार्य करावं.
गाडी येते का?
घंटा गाडी येते, पण ती गाडी केव्हा येते, एक महिना 15 दिवसाला एकदा गाडी येते. तर त्यांनी पण ना थोडंसं.
लेकरांना खेळण्यासाठी बाग बगीचा आहे का इथं?
बाग बगीचा नाही. शेवटी म्हणजे कुठे इथं आमच्याकडे काय वा जास्त आहे कुठलं ओपन पीस जागा असं कुठल्या गोष्टीमध्ये काय नाही.
लाईटची व्यवस्था कशी आहे?
लाईटची व्यवस्था आहे, आहे जी आहे ते आहे.
आतापर्यंत कोण नगरसेवक आलेत का आपल्याकडे इथपर्यंत? कोण उभारणार आहे?
नगरसेवक आतापर्यंत आमच्या वार्डामध्ये कोणच आलेलं नाही, कोणच नाही आलेलं. तर हे नालीची जी अडचण मेन मुद्दा आहे, ते नालीचा विषय आहे. काय ती नाली पूर्ण आधी करा आणि त्यानंतर मग पुढला विषय आपण काय ते बघू. कारण आमच्या त्या नालीमुळं आमची पूर्ण लेकरं बाळ आमचे पूर्ण आजारी पडले. ती नालीचं पूर्ण काम पहिलं करून घ्या, आमची एवढी विनंती आहे.
कोणती गल्ली आहे?
हा, ही गल्ली आहे बिलाल नगर, अमृतनगर म्हणून ओळखते, पण आता नवीन बिलाल नगर टाकलंय, त्यामुळे ते बिलाल नगर आम्ही त्या नावानं चालू आहे सध्या.
गल्ली कोणती आहे? काय नाव आहे तुमचं? प्रभाग 1 मधून तुम्ही इच्छुक आहात?
माझं नाव नितीन ज्ञानेश्वर इंगळे. प्रभाग क्रमांक 1 मधून जनतेच्या म्हणजे वेळोवेळी संपर्क साधला असता आवश्यक ठिकाणी उपस्थित राहून सोशल वर्क सामाजिक कार्य चांगल्या स्वरूपात आहे माझं.
ठीक आहे. या प्रभागामध्ये तुम्ही कुठं कुठं सामाजिक व या प्रभागामधल्या काय समस्या आहे, तिथलं काय निराकरण केलं आतापर्यंत, काय पाहणी केलेली आहे, तर तुम्ही इच्छुक आहात म्हणून?
आता या प्रभागामध्ये कोरोनाच्या काळात लोकांना अन्नधान्याचे किट वाटप असो, एकल पालक जे आहेत त्यांना जे कोरोनामध्ये जे सानुग्रह योजना लागू केली होती त्यामध्ये 50,000 जे अनुदान होतं ते लोकांना मिळवून दिलं आहे. बालसंगोपन योजनेअंतर्गत एकल पालक असलेल्या 18 वर्षाखालील मुलांना 2250 रुपयाचा आर्थिक स्वरूपात लाभ त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. वयोवृद्ध महिला, अपंग व्यक्ती, पुन्हा विधवा महिला यांना आर्थिक स्वरूपात जे तहसील कार्यालयामार्फत विशेष योजनेमार्फत जो लाभ दिला जातो DBT मार्फत तो मिळवून देण्याचं काम केलेलं आहे.
आता प्रभागामध्ये समस्या काय आहेत आणि त्याचं निराकरण तुम्ही कसं करणार आहात?
अशा आता या प्रभागामध्ये रस्त्याची कामे दर्जेदार स्वरूपात झालेली नाहीत. एक ते इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून ही कामं केली जातात. लोकसभेपासून जी कामं सुरुवात झालेली आहे ते अद्याप पूर्ण झालेली नाहीत आणि एक प्रकारे टक्केवारीचं राजकारण या कामातून केलं जातं.
आपण काय करणार आहात?
या प्रभागामध्ये अतिशय घाण अवस्था दिसते. तुमच्या पाठीमागे आता काही जनावरे फिरताना दिसतात व्हिडिओमध्ये. म्हणजे नेमकं काय झालं प्रभागामध्ये, काय झालं?
मोकाट जनावरांचा सुळसुळाट बऱ्याच दिसून येतो या प्रभागामध्ये. त्याच्यावर जो प्रतिबंध लावण्याचं काम नगरपालिकेमार्फत केलं जात नाही. वेळोवेळी आम्ही त्यासाठी पाठपुरावा केलेला आहे, पण त्याची दखल घेतली जात नाही.
या प्रभागामध्ये बाग बगीचा नाही असं नागरिकांनी तक्रार केली.
हां, सध्या या प्रभागात ओपन स्पेस उपलब्ध नाही, त्यामुळे बागबगीचेचा हां नाही, ओपन स्पेस नाही.
ओपन स्पेस उपलब्ध आहे पण
ते एक पुजारी याला ते मंदिरासाठी जागा दिलेली होती, मंदिराची जागा आहे ते, पण ते एका पुजारीच्या नावानं आहे. मग तो त्या ठिकाणी मंदिर बांधून त्याचं ते चालू आहे, म्हणजे पूजा अर्चा चालू आहे सध्या स्वरूपात.
निवडणूक सुरू सुरू झालेली आहे. निवडून येणाऱ्या उमेदवारांकडून काय अपेक्षा आहेत आणि काय तुमच्या प्रायोरिटी कशाला असेल?
आमच्या प्रभागामध्ये आता जवळजवळ 10 वर्ष, 8 वर्ष झाली निवडणूक होऊन पहिली. त्याच्या आधी जे नगरसेवक होते त्यांनी केले, बऱ्यापैकी कामं केलेली आहेत त्यांनी, पण अजून त्याच्यात सुधारणा व्हावी, घंटागाडी नियमित यावी, स्वच्छता व्हावी, नाल्यांची ती साफसफाई व्हावी. नाल्या पण केलेल्या आहेत, बऱ्यापैकी चांगलं काम केलेलं आहे त्यांनी पण. इथून पुढं पण जरा घंटागाडीची ती सोय जरा सारखं करावी, जरा नियमितता राहावी त्याच्यात. दुसरं काही जास्ती अपेक्षा नाही त्यांच्याकडून.
सध्या पाणी, रस्ते आणि लाईटची कशी व्यवस्था आहे?
आहे, बऱ्यापैकी आहे. लाईटची ती व्यवस्था करतात, फोन केल्यावर ते येतात, करतात कामं व्यवस्थित करतात. फक्त एवढंच की जरा त्या कामात नियमितता, सातत्यता राहावी एवढीच अपेक्षा, दुसरी काही नाही.
ठीक आहे, आता गल्लीमध्ये काय कमतरता आहे आणि तुम्हाला काय व्हावं असं वाटतं की काय व्हायला पाहिजे नेमकं?
रस्ते अजून जरा चांगले व्हावे वाटते. रस्त्याचा आता अजून जवळजवळ मूळ रस्ता म्हणलं तर आम्हाला गल्लीच्या बाहेर पडण्यासाठी रस्ता, मूळ रस्ताच नाही आम्हाला. आता गल्लीतले इंटरनल रस्ते झालेत, पण आता रोडला जायचं म्हणलं तर आम्ही एखाद्याच्या एखाद्याच्या प्लॉटमधून जावं लागतंय. आणि रस्ते झालेले आहेत त्याचे बी एक 30% कामं शिल्लकच आहेत अजून राहिलेले. गेले आता जवळ 6 महिने झाले हे काम. आता तुम्ही बघता की कसे रस्ते झालेले आहेत ते. त्याच्यावरचं अजून क्लिअर कोट काय म्हणते ती वरचं राहिलेलं आहे अजून, कार्पेट वरचे लेअर राहिलेले आहेत.
लेअर राहिलेलं.
ते 6 महिने झाले ते हे काम होऊन, मग ते वरचा कोट पडायच्या आधी हे रस्ते खराब होऊन चालले.
तुमच्या प्रभागामध्ये बाग बगीचा मुलांसाठी खेळण्यासाठी आहे का?
नाही, ओपन स्पेस आहे पण त्याच्यावर काहीच केलेलं नाही अजून. त्याच्यावरती बी होत असेल, करायला पाहिजे ते पण.
काय समस्या आहे तिथल्या, तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
त्याला आम्हाला नाली, रस्ता, डांबर टाकले तरी सगळा रस्ता धुवून चाललाय. गाड्या असं लावायला सुद्धा जागा नाही, नाल्या सुद्धा पडायला लागल्या. त्या असल्या नाल्या केल्या की पाणी बाहेर यायला लागले. रस्ते बी व्यवस्थित नाही, लाईटीची सोय नाही. आम्हाला लाईट खांब एखादा पाहिजे होता, खांबी दिला नाही आम्हाला. पूर्ण लाईट आमची 200 फुटावर वायर आहे, सारखं कट होतंय माझं वायर तर.
ठीक आहे. रोड कधी बनवलेला आहे?
रोड आता 2-3 महिने झालं बनवलेले हे रोड.
मग काय आता काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
हा, अपेक्षा काय, याच्यावर डांबर टाकावं, व्यवस्थित करावं, साईडनं मुरुम भरावा.
अपेक्षा काय आहे तुमची?
नुसतं खडी टाकली, डांबर थोडं टाकलं की झालं, वाहून बी चाललंय. हा, साईडनं चौकोन बनवलं आणि इथं थोडंसं 10 फुटाचाच बनवलाय.
30 फुटाचा रोड आहे, त्याच्यात 10
पाणी रोज येत आहे का?
हा,
फुटाचा
पिण्याचं पाणी रोज येत आहे का तुम्हाला?
पिण्यास पाणी येतंय.
हा. किती किती दिवसाला येतं?
8 दिवसाला.
कसं घंटागाडी वगैरे?
घंटा गाडी बी 8 दिवसालाच येते.
मुलांना खेळण्यासाठी आजूबाजूला कुठे बाग बगीचा आहे?
काय काय सुद्धा नाही, कुठं जायचं नाही, मंदिर नाही ना कुठं, बाग बगीचा नाही ना, काय नाही बघा, काही सोय नाही.
हा, नाव सांग.
मंदिर आहे त्याचं पण.
सविता संजय काळे.
तिथल्या काय समस्या आहेत?
आ?
काय नाव आहे तुमचं?
आमचं छबुबाई नंदू लोंढे. आम्हाला काय सुद्धा इथं हे नाही. सगळी कचऱ्याची गाडी तिकडल्या तिकडे जाते, इकडे कचरा येत नाही गाडी. पुन्हा म्हणते ती कचरा इथं टाकू नका, इथं लोक म्हणते ती आमचा जागा आहे म्हणते ती. समजा इथं पाणी जायचं बंद व्हायला लागले. संडासचं पाणी समजा आमच्या दारा अंगणात आहे, आमची लेकरं बाळांनी वेसावं उठावं कुठं काय काय राहावं, आम्हाला अंगण नाही. आम्ही उठलं की आम्ही नालीवर बसतो. आम्ही मग आमच्या लेकरांनी कुठे हिंडायचं कुठे फिरायचं, त्यांची संडासचं मग काढायला यावी गा माणसं, गटारी काढावी.
कोणती गल्ली आहे?
ही होय अमृतनगर, बिलाल नगर, बिलाल नगर. आणि बरं हो काय माझं ऐका, निवडणुकीच्या टायमाला निवडायला हात जोडीत येते ती, फलाना करा बिस्ताना करा, आम्ही तुम्हाला असं करता तसं करा. पुन्हा आमच्या घराकडे यायला असं बघत नाही ती. पाऊस पडला तर तुमच्या घरात पाणी गेलं का म्हणून विचारा येत नाही ती.
काय वाटतं तुम्हाला, काय व्हायला पाहिजे?
हा? मग आमचं चांगलं व्यवस्था व्हावी, आमची व्यवस्था चांगली व्हावी, आमच्या लेकरा आता आमची तर गेली जिंदगी, पण आमच्या लेकरा बाळासाठी चांगली पाहिजे. चांगले आमच्या नेता यावं आमच्याकडे बी, चांगलं आमच्याकडे लक्ष करावं, एवढंच आमचं.
तुम्ही इच्छुक आहात, काय नाव आहे आणि काय समस्या आहेत आपल्या प्रभागातल्या?
हो. माझं नाव अजिंक्य मुकुंदराजा निंबाळकर आहे. तर इथं प्रभाग 1मध्ये ओपन महिला म्हणून सुटलेलं आहे आरक्षण. तर मी माझ्या घरच्यांना उभा करण्यासाठी इच्छुक आहे. तर प्रभाग क्रमांक 1मध्ये समस्या बघायला गेलं तर <clears throat> एक 20 वर्ष झालं इकडं कुठल्याही कुणाचंही लक्ष नाही आहे. पहिले नगरसेवक होऊन गेले, त्यांनी काय केलेलं नाही. आत्ताही 117 कोटीचे जे रस्ते मंजूर झाले त्याच्यामध्ये पण मिल्ले कॉलनीपर्यंतच नाव आहे. मिल्ले कॉलनीपासून आमचं ज्ञानेश्वर नगरपासून वर जेवढा प्रभाग क्रमांक 1 आहे एकाही गल्लीचं नाव नाही आहे त्याच्यामध्ये. तर जास्त करून समस्या म्हणलं तर रस्ता, नाली हे म्हणजे मेन समस्या प्रभाग क्रमांक 1 मधल्या लोकांच्या आहेत.
म्हणजे सर्वात मोठी समस्या नाली आणि रस्त्याचीच आहे प्रभाग 1 मध्ये.
बस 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 बस, जास्त करून तेच आहे.
ठीक आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी बाग बगीचे वगैरे किंवा काय अशी व्यवस्था आहे?
असं काही नाही, ते सुद्धा नाही. उलट वैयक्तिक मी आत्ता आमच्या गल्लीमध्ये एक शिवालय बांधलेलं आहे, त्याच्या साईडला पण आपलं तेच काम चालू आहे आणि त्यासाठी मी आमदार कैलासदादा पाटील यांनाही बोललोय, तर तिथं आपलं ते करायचं चालू आहे.
तुम्ही त्याचं काय निराकरण केलं आतापर्यंत आणि त्याच्यावरती तुम्ही कसं सोडवणार आहात ते प्रश्न?
आतापर्यंत म्हटलं तर नाली आणि रोड अस्वच्छता, कचरा डेपोवाले लोक येत नाहीत, कचरावाले पण घंटागाडी वेळेत येत नव्हती. प्रशासनाला आम्ही सारखं निवेदन देत होतो, पण कुठलंही झालेलं नाही. पावसाळ्यामध्ये चिखल एवढा झाला की लोक चालू पण शकत नव्हते. त्यावेळेस प्रशासनाला खूप वेळा मी विनंती केली, पण त्यांनी काही त्याच्यावर लक्ष दिलेलं नाही. परत स्वतः मी मुरुम टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर लोकांना घरी जाऊन आपल्या त्यांच्या काय समस्या असतील ते मी सोडवत प्रयत्न केलेला. आतापर्यंत तेच काम करत आले. कारण सध्या आमचं शिंदे साहेब शिकवण्याचं 80% आपलं समाजकारण आणि 20% राजकारण, आणि तोच बस आम्ही पुढे चालवत आहोत. 1 नंबर वार्डमध्ये जर तिकीट मिळालं तर नक्कीच मी माझं वार्ड नंबर 1 वर आणण्याचा प्रयत्न करणार आहे.
तुमचं काय समस्या आहेत गल्लीतल्या?
मी सुनील भिकाजी क्षीरसागर.
काय आमच्या गल्लीमध्ये जे आहे ना, म्हणजे थोडासा समस्या आहेत. नाल्यात ना नाली नाही काढलेली, कुठं काय नाही आणि घंटा गाडी बी येत नाही. ते एवढी परेशानी आहे की तुम्ही इथं येऊन बघून या म्हणावं, कुणाला बी या बघा, व्यवस्थित व्हा. बघा ना, नाल्याचा हाल का आहेत, कुठं कसं आहेत, सगळं बघून जावा तुम्ही. हां, मग घंटा गाडीची ना गेली ना 8, 4, 8, 8, 8 दिवस, 8-8 दिवस घंटा गाडी येत नाही.
घंटागाडी वगैरे येते का? हम्म.
हां, घंटा गाडी येत नाही.
लहान मुलांना खेळण्यासाठी बगीचा वगैरे आहे का?
बगीचा नावाचा चीज नाही तर कशाचे बगीचा आणि फिगीचा. इथं इथं राहायला झाडायला नीट नाही आणि बगीचा कुठली द्यायची तुम्हाला?
आणि काय समस्या आहेत नागरिकांच्या?
अमृतनगर.
हा.
नाला नाही, काय नाही, दुनियाची घाण हाय सगळी जाई. घंटा गाडी ती येत नाही इकडे येळला. कचरा ती दुनियाची आपदा लागते टाकायची ती. तर घंटा गाडी ती यावी 2-3 दिवसाला, आमचं तेवढंच म्हणणं हाय.
काय बगीचा वगैरे आहे का लहान मुलांना खेळायला?
काहीच नाही, तसलं भविष्य नाही, काय नाही.
कोण आलं का ना आता निवडणूक आहे कोण?
अजून तरी कोणीच आमच्याकडे आलं नाही, काहीच नाही.